तर मित्रांनो आज बऱ्याच दिवसानंतर परत एकदा बघा आपण अक्षयसोबत निघालोय गिळंद्या खेकडी पकडण्यासाठी. आणि ह्या समोरच्या जंगलामध्ये जायचं मित्रांनो, समोर जे जंगल दिसतंय ना तिकडं जायचं आपल्याला. खरं तर आहे ना आज काय प्लॅन नव्हता आमचा की जायचं कुठं, कारण सकाळी सकाळी आम्ही ॲक्च्युली ट्रॅप काढून आणले होते खेकड्यांचे आणि खूप सारे खेकडे होत्या, पण असंच खाली फिरायला आलो आणि म्हटलं चला थोड्याशा खेकडी पकडूयात. हे बघा मस्तपैकी गांडूळ घेतलेत आपण, 2-3 गांडूळ घेतलेत, कारण 2-3 गांडूळात सुद्धा भरपूर खेकडे पकडू शकतोय. या खेकडे पकडण्यासाठी जास्त गांडूळ लागत नाही. आणि त्याच्यासाठी डवण्याची गाडी घेणार आहे बघा, घेणार आहे आपण. बघा एवढ्या लांबीची अशी डवण्याची गाडी घ्यायची आणि त्याला समोर गांडूळ लावायचं आहे. आपण गराटी करून घेतले, याला गराटी म्हणतात आमच्या इकडं. हे गांडूळ लावलेलं आहे आपण समोर बघा, आणि हे आपल्याला खेकडीच्या बिळामध्ये असं लावायचं म्हणजे खेकड बाहेर येते. चला तुम्हाला दाखवतो मी कसं येते बाहेर ते. आणि हे अशा प्रकारे खेकडी पकडायला ना खूपच मजा येते मित्रांनो. बघितलंय रे आपल्याला.
येईल तरी पण, येते तरी पण.
अयो कसले फास्ट आहे रे तरी, बघ ना किती फास्ट आली बघ.
हल्ली बघितलं ना
आहे
कसे हो ना, किती बाहेर येतात ना या खेकडी, खरंच लई बाहेर येतात पण ना.
लय लय बाहेर येतं घर. चिंबर आहे ना अजिबात, चिंबर जर असलं तर अजिबात धाव सोडते नाही.
हा हा
हे डायरेक्ट बाहेर येते ना.
हा.
दोन पकडले, दोन. इथं पण आतमध्ये आहे, पण ती गेली पळाली रे आतमध्ये. मी आधी बघितले नव्हते ना, त्याच्यामुळे आतमध्ये गेले ते.
हां,
मस्त ना साईज पण एक नंबर आहे ना, मस्त.
मग एक नंबर साईज आहे.
माझी घरात लय आखोड झाली रे, इथं अडचण पण लय आहे ना.
मोडली ना.
तू पिशवी दे बरं जरा.
खराटीची गाड लावली नाही जमत हो.
खराट्याच्या गाडीत तर लगेच जाते निघून. हा हे बघ, ह्या बिळामध्ये हे इथल्या. हा हा हा, वरच्या वरच दिसलेली मला. अरे आली का? आली, आवाज येते ना.
हो, कसं आहे?
अरे अरे कसली फास्ट आली ती. पकड पकड, गांडूळ नेला असा आता.
आंधळ न्यायला असता.
हा ना, मस्त भेटली रे, आली लगेच. ते बिळ शोधायलाच ॲक्च्युली टाईम लागतोय. एकदा दिसली ना खेकड की लगेच भेटते का ना.
हा, गवत आहे ना वर.
हा ना, गवत आहे त्याच्यामुळं. आणि इकडं वर बघा कसला कडे आहे बघा मित्रांनो, इकडं वर हे बघा. आणि इकडून आहे ना सगळ्या या गवतामधून बिळं, पण ते शोधायला खूप अडचण येते. अरे मी एकाच आणि बघ इथं मस्त मी एकाच आहे ना का काय आहे दुसरं आहे?
हो,
हां, मी एका लागलेत का पण? अरे हा, अरे लागले ते बघ,
हा,
मी एका लागले त्याला पण.
रान कापले.
हां, अरे लय आहेत रे. हे बघ इकडे एक आहे.
खाली पडला हो पिकलेला.
कुठं रे? एक पडलं खाली, खाली पडलेलं पिकलेलं पडलं बघा. इकडे पण लागलेत ना, इकडं पण असेल ना. चल, मस्त लागतं रे.
इथं झालं.
हां, त्याच्यात असणार आहे, ते गेली वाटते आतमध्ये.
आली. अरे बघ ना, तरी पण की आली बघ ना.
हो, तोंडात गांडुळे मा.
अरे अरे
दुसरा पण खालीला आहे.
अक्षयचा दुसरा एक गांडूळ घेतला होता तिने, पकडली पण तिला फायनली कडे.
हा हा
येते का नाही बघू आपण.
येईल मग, येईल आताच्या खेकडे लगेच येत राव.
हा हा ना,
हा मजा येते लय पकडायला.
हा हा, ते पाहून गेले ना आपल्याला.
हा ना, तरी पण थोडी आत घातली ना होईल बरोबर.
हा हा हा,
आलती का?
आले आले होते बघ, आले.
आली ना?
तिने ओढलं ना गांडूळ डायरेक्ट आतमध्ये.
हा आली आली. हा येईल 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 बघा.
दिसली का?
हा
आले बघ. आणि चांगली मोठी आहे रे. हे बघ, येईल बघ.
कोड्यांना लावा. आली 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 बाहेर बाहेर.
<laughs> मस्त ना, एवढं लांबून कसं पकडणार?
येईल अहो, लय बाहेर येईल ती.
येईल का ना
हा
इकडे करते मग बाहेर येईल. एकदा बिळ सोडलं ना त्याला का मग लय बाहेर पटापट येईल. <laughs> किती लांब आले बस.
बघा ना किती लांब आली.
हा आता कुठून पकडणार, आता कशी पकडायची सांग बरं मला. अरे आवाज केला कुठं रे?
हा वर गेली वर गेली ना इकडे ही.
हा अरे ती बिळाकडे चालली काय?
हा पकडा आता, पकडा तर पळेल.
हा ते ऑलरेडी हे होणार आहे आता.
हा हा
<laughs> अरे किती लांब आणले ना आपण.
हा बघा ना.
<laughs> तर हे बघा पकडले मस्त पैकी. जायचं वर तिकडे आहे का जागा जायला? हा पक्ष्यांचा आवाज कसा येतोय भारी ना. <laughs> सगळीकडं संध्याकाळ झाली. अरे असं जंगलातून डायरेक्ट बाहेर निघाल्यासारखं वाटलं ना. आ हा ना, गुहेतून असं डायरेक्ट बाहेर निघाल्यासारखं वाटलं. हे बघा, हे जंगलामधून आलो आम्ही, डायरेक्ट असं बाहेर निघालो. आहे बघू कुठं रे गराटी ती फार आखूड झाली रे. नाही आली का लगेच येते रे का नाही? काय लगेच येते एकदम.
अरे लय शाते रे आता ते.
हा ना, बघ ना कशी करते ना.
खेळते अशी जागेवर काय का?
<laughs> हा आले तरी म्हणे, आले आले. अरे एक नंबर. एकदा आले, आत्ता आत्ता गेले.
हो काय?
<laughs> अरे तू गांडूळ नुसता
डायरेक्ट मोडून टाकली ना ते.
डायरेक्ट मोडली का?
हा हा, इथे.
घेतलं का नाही तो गांडूळ काढून तो? आईला.
इथे आतमध्ये डायरेक्ट.
हा ना, डायरेक्ट गांडूळ तोडून घेतला गड्याचा लगेच. तिन्ही वेळा अक्षर तो तीन खेकडे बघायला, तिन्ही वेळेस तोच सीन झालाय.
हा ना. ते एक हाय अजून एक.
अजून एक आहे, अजून दिसले.
हे बघ, हे मोडून जाते लगेच.
हा ओली काडी पाहिजे त्याला रे, का नाही? हां हे बघा मित्रांनो, एवढ्या खेकडे आपल्याला भेटलेल्या आहेत इथं. आणि आता जाऊयात घरी. कालवण तर झालं आहे आपलं, कालवणापुरतं भेटले आता. अरे पडशील आता. हां पाऊस पण यायला लागला आता भरपूर. आणि आता जाऊयात घरी. चला भेटूयात आता पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या सगळे. आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा, आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा. चला बाय बाय.
Audio Jungle.